लागते.
लोटे सर.
हो, भारत मधले पैलवान हात वरती करा. शाबास. बारामती नीरा वागस आणि माऊली जमदाडे दोन वेळा एंट्री मारली. कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल अमोल आबा मदने यांच्याकडून आमच्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, धन्यवाद. आणि गोविंद तात्या पवार शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी पंच आहे. दोन्ही पैलवांना समज देत आहेत कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही. माऊली जमदाडे हा सोलापूर जिल्ह्यातला पंढरपूर तालुक्यातला चिलाईवाडीचा पोरगा. कुस्तीला सुरुवात. तगडी कुस्ती चालू आहे. जबरदस्त मैदान, खचाखच गच भरलेलं मैदान, वर्षभर आठवणीत राहणार मैदान मुंढवा केशवनगर. अनेक गावांना प्रेरणा देणार मैदान. का जगायचं, कशासाठी जगायचं, भैयासाहेब प्रपंच प्रत्येकाला आहे, व्याप प्रत्येकाच्या पाठीमाग आहे, पण वेळ नसतो कुणाला, पण वेळ काढावा लागतो कुस्तीसाठी. चला कुस्ती करा. भारत भारत हो, भारत माता की, भारत माता की, शाबास. हो
सागरदा, गेल्या वर्षी शैलेश शेळके आणि माऊलीची कुस्ती अख्ख्या वादळी अख्खा महाराष्ट्रावर वर्षभर चर्चा करत होता त्या कुस्तीची.
वादळी वादळी झाली. त्या युट्यूबला त्या कुस्तीचा आज मी वादळी कुस्तीच म्हणतात.
हो, कारण तुमच्या तुमच्या मातीची चमक आणि धमकच ती आहे.
तसा
माऊली जास्त गरम होतो का
शाबास. कुस्ती करा पैलवान. शाबास. लक्षावर लक्ष लागलेलं आहे. तगडी कुस्ती चालू आहे. भारत आणि माऊली. दादा शेके पैलवान आत या. दादा शुभम शिदनाळे पैलवान, चला शुभम आत या. दादा लय वेळा तुला पुकार केलाय दादा, चल शुभम पैलवान चला आतमध्ये या.
असतो.
हा गौतमी पाटील आल्यावर मारायचा. हा हा नका मारू, शिट्ट्या मारू नका, विनंती. कुस्ती करा पैलवान.
शाबास.
महाराष्ट्र पोलीस बापू वाघमोडे या ठिकाणी उपस्थित आहे. एकेकाळचा तुफानी पैलवान पुणे शहर पोलीस, आपलं स्वागत आहे बापू.
खरोखर बापूला याच लाल मातीनं आयुष्याची भाकरी दिली.
बापूला आतमध्ये बोलवा.
बापू जरा आखाड्यावरती येते, बराच वेळ झाला उभा राहून कुस्त्या बघतोय. एक प्रसिद्ध पैलवान जसा अनिल कचरे आता लढतोय तसाच असे बापू वाघमोडे या जरा आखाड्यावरती या.
आमचे मुंढवा पी एस I जोरे साहेब आणि तापडे साहेब यांचंही मुंढवा हार्दिक स्वागत आणि बंदोबस्ताला आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
खरोखर कुस्ती आणि पोलीस खातं फार जवळचं नातं आहे. आज महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी आणि बापू आखाड्यावरती येतोय. बस, आज पोलीस खात्यामध्ये कार्यरत आहे. एक एकेकाचा त्याच्या वजन गटातला चांगला पैलवान, अतिशय चांगला लढाऊ पैलवान, अनेक वेळा महाराष्ट्राला नंबर करणारा पैलवान. बस.
आणि सांगणं हेच आहे, मगाशी तुम्ही असलम काजी पैलवानांचं सांगितलं,
तर तुम्ही बसलाय तात्या
तात्या कडेला बसलेले जपून बसा, ट्रॅक्टर बसले.
बसलेले कडेला बसलेले सावध बसा,
हो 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 हो. अरे बापरे, आता मशिनरी तापली
बापरे बाप.
घर घर फिरते.
आणि बापू आखाड्यावरती आलेले आहेत. धन्यवाद.
एक सांगणं
फार मोठा योगायोग आहे. आज सोनियाचा दिनो, वर्ष अमृताचे गणो. श्री क्षेत्रपाल काळ भैरवनाथ महाराजांचा उत्सव. या काळ भैरवनाथ महाराजांच्या पावनभूमी. हो हो, हम भी कुछ कम नहीं अशी कुस्ती. शाबास शाबास. हो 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 हो.
शनी शिंदे माईकची तुमचा वस्तारा भाऊ अमोल मध्ये म्हणतात मागं सरकू नका, घुसून कुस्ती कर.
पोर शाबास शाबास. हा
हो, अचानक वस्ताद होऊ नका.
हा हो हो. पंचाचा निर्णय, पंचाचा पंचाचा निर्णय.
हो हो थांबा. गोविंद तात्या पंच आहे, गोविंद तात्या पवार तिथं पंच आहेत, त्यांचा निर्णय हा अंतिम असेल. दोन्ही पैलवान आणि प्रेक्षक मंडळी नोंद घ्या.
कटका निर्णय त्यांनी मगाशी पण सांगितला. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं असं असावं का नुसतंच अंगावर घालायचं, किलोभर गावभर मिरवायचं आहे नुसतं
काय करायचे शंभर पोर आणि गावा मोर एकच असावा. मला तीन दिवस उठा येते का बघा.
असं फेगडत फेगडत चालतंय.
हा
एवढं सोपं नाही. पहिलं की एवढी सोपी आहे का? पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हाची कळे. त्याच्या वंशाला जावं लागतंय आणि तेव्हा कळत असते. एवढं सोपं नाही. वाटत नाही का की बसलेली I T क्षेत्रातली व्हाईट कॉलर जॉब करणारी मंडळी आपल्या घरात एखादं तयार करावं का आपलं नुसतं सीबीएसई ला आयसीएसई ला टाकायचं, ऐंशी हजारच्याला म्हणायचं घाल तुझं तालमीत, घाल तुझं तालमीत. हो, शिक्षणाबरोबर खेळ जपला पाहिजे, त्याच्यामधून भविष्य घडत असते. हनुमानदादा गायकवाड सेना दलातून रिटायर्ड, त्यांना माहिती आहे शिक्षणाचं महत्व. शासकीय क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजळे पैलवान आणि नंतर अधिकारी, मोहनदादा खोपडे पलीकडे आधी पैलवान नंतर रेल्वेमध्ये, गोविंद तात्या पवार अगोदर पैलवान नंतर रेल्वे, असे कितीतरी पैलवान आहे. शिक्षणाबरोबर ज्यांनी खेळ जपला किंवा खेळाबरोबर ज्यांनी शिक्षण जपलं ती आज सन्मानानं वागतात आणि समाज सुद्धा त्यांना सन्मानानं त्यांची कदर करत असतोय.
आतापर्यंत घरात पैलवान सांभाळणं, हो घराण्याची प्रतिष्ठा, गावचं वैभव. अरे वा, भारत माते विजय झाला भारत.